आजच्या या व्हिडिओमध्ये भगवान श्रीकृष्णाने एका सांसारिक माणसाला कर्मयोगाचा आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे अवलंब करावा याची सर्वात सोपी पद्धत सांगितलेली आहे. कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते. कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम करणं करणं हेच जीवन. भक्ती म्हणजे निस्वार्थ विश्वास, सेवा आणि पूजन. प्रेम म्हणजे कसलीही अपेक्षा न ठेवणारं निरपेक्ष आदरयुक्त आकर्षण. स्वतःतील तेजशक्तीचा शोध म्हणजे जीवन. तो शोध लावून घेण्याचा मार्ग म्हणजे समर्पित भक्तिभाव व निर्लोभ प्रेम. ज्याला अंतरंग कळलं, त्याच्यातील सृष्ट दृष्ट शक्ती कळल्या, त्याला जीवन कळलं. प्रसंगी आपल्या प्राणप्रिय जन्मभूमीचाही त्याग करावा लागतो कर्तव्याच्या पालनासाठी. वाढ आणि विकास हीच जीवनाची लक्षणं आहेत. वाढ म्हणजे आकाराची, बाहेरची, शरीराची वृद्धी. विकास म्हणजे संस्काराने घडवलेली मनाची वृद्धी. कर्म कधीच हलकं किंवा मोठं नसतं. ते तसं बघणाऱ्याच्या हलक्या मोठ्या दृष्टीमुळं दिसतं. मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता. सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निकोप बुद्धिमत्ता हेच खरं रत्न, तीच खरी संपत्ती आहे. तीच कणभर का होईना जीवन पुढे नेते, त्याचा विकास करते. गरिबी हा दोष नाही, पण मनाची गरिबी मात्र अवश्य दोष आहे. अहंकार मग तो सत्ता, संपत्ती, सौंदर्य, सामर्थ्य, ज्ञान कशाचाही असो, मानवी जीवाची तो प्रचंड हानी करतो. कणभरही तो जीवाला काही पुढे जाऊ देत नाही. सर्वाहून ज्ञानाचा, आध्यात्मिक ज्ञानाचा अहंकार अधिक वाईट. कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते. कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम करणं करणं हेच जीवन. कर्म म्हणजे कृती. कर्म हा शब्द फक्त शारीरिक कृतीपुरता म्हणजे खाणे, पिणे, चालणे, हसणे इत्यादी पुरता मर्यादित नसून पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या कर्मांनाही लागू होतो. कर्मयोग याचा अर्थ जे कर्म केल्याने आपली आध्यात्मिक उन्नती होऊन आपण ब्रह्माशी किंवा ईश्वराशी कायमचे जोडले जाऊ शकतो असे कर्म करत राहणे. थोडक्यात कृतीद्वारे जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होणे म्हणजेच कर्मयोग. कर्मयोग प्रत्येक कर्म हे मनातून निर्माण झालेल्या इच्छेमुळे घडतं, तेव्हा अनावश्यक गोष्टीविषयीचं आकर्षण वाटणारे विचार मनातून काढून टाकायला हवेत. मनाला व इंद्रियांना ताब्यात ठेवता आलं पाहिजे. मनुष्य कर्म का करतो? कर्म बंधनात का अडकवतात? बंधनात न अडकता कर्मे कशी करावीत? कोणती कर्मे केल्याने मनुष्य संसाराच्या मायेच्या बंधनातून मुक्त होईल? जीवनमुक्त झाल्यावरही कर्म करण्याचे महत्त्व काय? इत्यादी गोष्टीचे ज्ञान करून देऊन त्याप्रमाणे अयोग्य कर्मांपासून निवृत्त होण्यासाठी आणि योग्य कर्म करण्यास प्रवृत्त होण्यासाठी मार्गदर्शन करून मोक्ष मिळवून देणाऱ्या मार्गास कर्मयोग असे म्हणतात. आपली वृत्ती हळूहळू तमातून रजात आणि मग सत्वात अधिष्ठित होऊन त्याची परिणिती भावात झाल्यानंतरच आपले तप विशेष तपात मोडते, त्यालाच कर्मयोग असे म्हणतात. आता ही झाली सर्व कर्मयोगाबद्दलची माहिती. परंतु तुम्हाला जर अजून चांगल्या प्रकारे कर्मयोगाचा अभ्यास करायचा असेल, कारण एका सांसारिक माणसाला ज्ञानयोगापेक्षा, भक्तियोगापेक्षा कर्मयोग सोपा असतो असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. मग नक्की तो कसा सोपा असतो याविषयी अधिकाधिक जाणून घेण्यासाठी नक्की एकदा तरी भगवद्गीता वाचावी आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.